मित्रांनो, आपण सध्या आहोत मायणी येथील मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं अजिंक्य केसरी 2025 मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि मुळशीकरांचा पिस्तूल. आणि आपल्या समवेत पिस्तूलचे मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
हर्षल लोखंडे.
काय सांगाल पिस्तूलच्या विषयी? पिस्तूल कुठला आहे आणि कुठली खरेदी?
पिस्तूल नांदेगाव मुळशीचाच आहे.
नांदेगाव मुळशीचाच आहे.
आपण तिकडून चार बैलीत घेतला होता.
कधी घेतला होता काय?
बरेच दिवस झाले, एक वर्ष झालं असं.
वर्ष झालं. वर्षभरामध्ये कुठं कुठं गुलाल केले दादा?
बावड्याला राहिला, नाशिकला ते युवा हिंद केसरी मैदान.
हां, बावड्याला फायनल झाली नव्हती, पाऊस झाला होता. हां.
शिरवळला राहिला होता.
शिरवळला राहिला होता फायनल.
हो.
बावड्याला कोण होतं पहिरेकरी?
बावड्याला आता तात्यांचा सुंदर.
तात्यांचा सुंदर. आणि ह्याला
शंकर.
ह्याला शिरवळला शंकर होता. त्यानंतर दुसरं कुठलं नामांकित मैदान मोठं असेल?
ते नाशिकचंच.
नाशिकचं कुठलं आपलं?
ते युवा हिंद केसरी नाही का?
पिंपळगाव.
हो, ते
पिंपळगाव बसवंतला कुठं कुणाबरोबर पळाला होता?
ते शंकर संघच.
शंकर. तिथं पण फायनल काय सांगाल, एक नवीन चेहरा मिळाला आता आज बैलगाडी शर्यतीला.
गाडी चांगली पळते ती. हो. मिळाला नाही, बैल पळतच होता आपला.
बैल पहिला पळतच होता, पण आता पुन्हा एकदा चांगला उजेडात आला जबरदस्त.
हो.
कारण की मागील 4 महिन्यापासून ज्याच्या कमबॅकची सगळेजण उत्सुकतेने आतुरतेने वाट पाहत होते, तो म्हणजे सलग 14 मैदानामध्ये एक नंबरचा फायनलचा मानकरी असणारा फौजी ग्रुपचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या त्याच्याबरोबर पळाला आणि त्यालासुद्धा फायनलला पात्र केलं, एक नंबरचा मानकरी. त्याच्या पण अंगावरती गुलाल भेटला आणि हा पण पळाला. तर काय सांगाल, कशी जोडी पळाली?
नाही नाही, काय जोडी चांगलीच पळाली की. बबेला आजपर्यंत तर तळात बैल पुरत नव्हता कोणता. आज बघा की आपला बैल तळात कसा पळाला.
बब्याला एक जोडीदार मिळाला का नवीन?
हो, मिळाला की नक्कीच.
काय कसा पायरा जुळला काय?
पायरा 2 दिवस आधीच झाला होता. आमचं काय आणायचं नव्हतं, पेडगाव नंतर बसूनच ठेवला होता. मग काल 2 दिवस आधी झाला होता.
अनिल भाऊ खूप त्यांना आनंद अश्रू अनावर जाते. त्यांनी अनुभव सांगितले, एवढा मोठा टॉपचा बैल असून सुद्धा पैरी करताना लोक शब्द द्यायचे पण टाळायचे. तर तुम्हाला पहिल्यांदा त्यांचा फोन आला का तुम्ही त्यांना कॉल केला?
नाही, त्यांचा आला होता आम्हाला.
बरं, आणि मग काय?
मग ते आमची 2-3 नियोजन झाली होती. आम्हीच त्यांना केला होता.
परत तुम्हीच केला आणि सांगितलं पळवायचं म्हणून.
हो. हो.
कशी गाडी कशी पळाली आज?
गाडी चांगलीच पळली.
गटाला कोणी चालवली आज गाडी?
गट सेमीफायनल सचिन मामांनी चालली.
सचिन मामाने. कितव्या गटात पळाला आज तुम्ही?
आम्ही सातव्या गटात पळालो.
तास?
तास 5 नंबर तास.
आणि सेमीला?
सेमीला 1 नंबर तास, पाचव्या सेमी.
गडला पब्लिकने पळाली.
पब्लिक. हो.
म्हणजे जोडी चांगली पळती पब्लिक.
हो.
काय फोन आले का नाही आज एक नंबर केला?
फोन तर आलेत, आता बघू.
काय काय म्हणाले?
काय नाही, चांगली पडली गाडी.
वय किती तुमचं?
माझं वय काय 18+ आहे.
18+ आहे फक्त?
हो.
बरं बरं. एवढ्या कमी वयात कसं काय नाद लागला दादा?
नाद आता आहे सगळ्या पोरांच्या ह्याने.
सगळ्या सगळ्या मुलांची नाही लागला.
हो.
बरं बरं बरं. काय कसा आनंद आहे आजचा? कितवा पहिला एक नंबरचा मानकरी, कितवा गुलाल आहे म्हणजे तुमचा?
पहिलाच आहे आमचा.
पहिलाच?
हो.
किती वर्षात?
ही.
किती वर्षात नाही, आपला पहिला जुना बैल पळायचा.
हां.
मग आता हा हा चालू झाला तर ह्याला जुना आपल्या फेडके सेट करून घेतला होता आपण वजीर म्हणून.
जुना कोणता पळायचा दादा?
हा,
तो पळायचा. त्यानंतर आता किती दिवसानंतर एक नंबरचा गुलाल आहे? म्हणजे नाद सुरू केल्यापासून किती दिवसानंतर एक नंबरचा?
हो एक वर्षभरान झाला.
बरं, एक वर्षभर वेट करायला लागलं तुम्हाला. मित्रांनो, एक वर्षाची प्रतीक्षा.
2-3 नंबर व्हायचे, सुट्टीला काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, एक नंबर हुकायचा.
आगामी काय पिस्तूलचं नियोजन कसं काय?
आगामी आता बघू करू.
कोणाबरोबर पळेल, कुठल्या मैदानात पळेल?
आता 11च चाललंय आमचं डायरेक्ट.
बर बर, 11ला?
हो,
11ला बैल पळायच्या मैदानात. तोपर्यंत आराम करणार का?
हो, तोपर्यंत आराम. आम्ही आरामानेच काढतो, लय दाट नाही काढतो.
सुट्टी मेकर कोण कोण होता आज?
सुट्टी मेकर आपला तुषार दादा आणि गुंडाभाऊ.
गुंडाभाऊ.
हो,
चांगलं नियोजन केलं होतं. वागळवाडीचा गुंडा आहे आणि मुरुमचा तुषार आहे. तर आपण वळूयात आता तुषार भाऊकडे. तुषार भाऊ, काय सांगाल, जोडी कशी काय सुट्टीला खाली तळात?
गाडी म्हणजे चांगली राहते उभा.
हां, बर,
थोडा बघा ताप देतो आणि तो बैल थोडासा ताप देत होता.
हां,
आता राहतोय चांगला व्यवस्थित उभा, कारण ह्या बैल पळतो या, पण खालचा सुट्टीचा घोळच होत होता या बैलाचा.
बर बर.
जेव्हापासून मी सोडायला लागलो तेव्हापासून नाही काय अजून तर अडचण.
म्हणजे चांगलं नियोजन तुम्हाला खालचं सुट्टीचं नियोजन सगळं लक्षात यायला लागलं. मालकाविषयी काय सांगाल? लय युवा युवा तरुण मालक एकदम.
तरुण मालक आणि एकदम शांत गडबड करणार नाही.
शांत,
बैल आज कमी पळाला तरी बांधून ठेवणार काय नाही, 10-12 दिवसांनी परत काढायचा बैल.
आज बाब्याने सुद्धा जबरदस्त असा कमबॅक केला, काय सांगाल त्याच्याविषयी?
बाब्या बैल पळतोयच, त्या बैलाचं म्हणजे स्टार थोडंफार इकडे तिकडे होते, ते बैल पळतोयच. त्याचं सलग मला वाटतं त्यांनी 14च एक नंबर केला बैल. त्या बैलाचा रेकॉर्ड नाही अजून तर
कोणीच तोडू शकत नाही. आणि अनिल भाऊ पण आज लय लय भाविक
अनिल भाऊ म्हणजे एकदम आणि त्यांना आनंदच तेवढाच झाला. बऱ्याच दिवसात आज एक नंबर केला बैला.
बर बर बर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि विशेष म्हणजे तुषार भाऊ सुट्टी मेकर होते खाली. अजून कोणी साथ दिली?
गुंडा आहे.
गुंडा आहे म्हणजे सुट्टी
सगळी टीम त्यांची. म्हणजे आता तुम्ही बघा ना, जेवढा बैला संघ येतात सगळी टीम संघच असते बैला.
आज काय टी शर्ट लकी लागले काय तुम्हाला? होय मालक,
कायमच बैल पळाय असला की टी शर्ट त्यांची
कायम ती त्यांची टीम सगळी ओळखू. किती सगळी मुलं आले जवळपास टोटल?
जवळजवळ 15-16 जण आहेत.
15-16 बरेच लांब आला.
बरेच टीम अजून
किती किलोमीटर आहे मुळशीत नांदेगाव?
190 होतो वाटतं.
190. सकाळी लवकर आला होता?
नाही, कालच आलो.
काल आला होता. बरं, पाहुण्यांकडे थांबला होता. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, एक नवीन चेहरा मुळशीचा, नांदेगावकरांचा पिस्तूल, मुळशीकरांचा पिस्तूल पुन्हा एकदा मित्रांनो जबरदस्त असा त्यांनी एक नंबर केला आजचा पळून. आणि आजच्या मैदानामध्ये त्याची खूप चर्चा झाली आणि सबंध मैदानाचं लक्ष पिस्तूलने वळवून घेतलं त्यांच्या प्रेक्षकांचं. त्याच्यामुळं हा आगामी काळामध्ये अनेक मैदानामध्ये धुमाकूळ घालणार आहे. दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि आगामी नियोजनासाठी शुभेच्छा.